तपास करतात संदर्भात आम्ही डायरेक्ट एस पी साहेबांशी चर्चा केली एस पी साहेब म्हणले आरोपी सापडल पण तो खूपच शातीर आहे अडचणी यायला तपास करायला तो शोधायला पण आम्ही त्यांच्याशी चर्चा अशी केली की जर या आरोपीकडं त्यांनी जे काही पुरावे नष्ट केलेले आहेत आणि दुसरी गोष्ट विष्णू चाटे यांचा मोबाईल पण त्यांनी लपवलेला आहे त्याच्यात पण भरपूर पुरावे आहेत ते समोर आले पाहिजेत त्यांच्यावर फक्त पुरावा नष्ट केलेला गुन्हा दाखल करून आमचा काही उपयोग होणार नाही त्याच्यातले गुन्हे बाहेर आले पाहिजेत याच्यात जर कुठं कच्चा दुवा आमच्या प्रकरणामध्ये राहिला तर त्याचे सर्वस्वी जिम्मेदार हे प्रशासन राहील यंत्रणा राहील आणि याची जिम्मेदारी मुख्यमंत्री साहेबांनी घ्यायला पाहिजे या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक लोकप्रतिनिधी सामाजिक कार्यकर्ते विविध स्तरातील लोक सर्व जाती धर्मातील लोक या न्यायाच्या लढाईत आहेत यांच्याकडं ज्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रामाणिकपणे ते यंत्रणेकडे द्यायचा प्रयत्न करत आहेत त्यातून त्यावर त्यांनी गंभीर दखल घेतली पाहिजे